नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं फुल विणायला शिकवणार आहे. त्यासाठी हे दोन कलरचे लोकरीचे बंडल मी चॉईस केलेत. ही कात्री चॉईस केलेली आहे आणि ही विणकामासाठी सुई. एवढं साहित्य पुरेसं आहे. आता आपण विणकाम सुरू करूया. प्रथम आपण गाठ तयार करून घेतली. नंतर आता आपल्याला एक साखळी विणायची आणि लोकर बोटाला गुंडाळून घेतली. पाचची साखळी तयार करायची. एक, दोन, तीन, चार आणि पाच. तुम्हाला समजण्यासाठी साखळी सैल तयार करा आणि हे आता जॉईन करायची. पाचची साखळी तयार झाली तर जॉईन करायची आणि नंतर तीनची साखळी करायची. एक, दोन आणि तीन. तीनची साखळी झाल्यानंतर डबल क्रोशे करायचे. ही तीनची साखळी धरून पंधरा, एक, दोन, म्हणजे ही साखळी धरून तीन झाले. एक, दोन आणि तीन, चार, अशा ही धरून पंधरा करायच्या. ह्या डबल क्रोशे पंधरा करायचे ह्या राऊंडमध्ये. पुढं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो, हे पंधरा झाले ह्या डबल क्रोशे ही चेन धरून आणि आता ते जॉईन करायचं. एक, दोन आणि तीन, तिसऱ्या साखळीमध्ये असं आपल्याला जॉईन करायचं आहे. तर जॉईन झाले आणि असं हे राऊंड दिसायला लागलं आहे पहा. आता काय करायचं ते मी सांगते. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात चेन घ्यायच्यात आपल्याला. आणि पाकळी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो, आपल्याला कलर चेंज करायचा आहे. नंतर माझ्या लक्षात आलं कलर चेंज करायचा. पांढरा कलर मी लावणार आहे, त्यामुळं हा कलर मी कट करून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते कलर जॉईन करून. हा कलर मी जॉईन करणार आहे. मैत्रिणींनो, आता मी कलर जॉईन करते असा.
हा कलर जॉईंट झाला आता. आणि हे पांढऱ्या कलरच्या सात चेन घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात असं करायचं. आता सातची चेन झाल्यानंतर काय करायचं बघा, आता ही एक चेन आहे, ह्या दुसऱ्या चेनमध्ये घ्यायचं आणि असं काढायचं. आता नंतर पहिल्यांदा नुसतंच काढलं, आता एक त्याच्यावर साखळी घ्यायची सुईवर आणि दुसऱ्या चेन त्याच्या शेजारच्या चेनमधून काढायचं आणि असं घ्यायचं. हे पहा, घेताना दोन चेन आल्या पाहिजे, नंतर दोन राहिलेल्या अशा घ्यायच्या. आता पहिल्यांदा सुईवर एक चेन होती, आता दोन चेन घ्यायची, एक आणि दोन. आता त्याच्या शेजारच्या चेनमधून असं काढून घ्यायचं आणि दोन दोन चेन ह्या सुट्ट्या करत जायच्या, म्हणजे काढून घ्यायच्या. पहिल्या झाल्या, दुसऱ्या झाल्या आणि तिसऱ्या झाल्या. आता परत तसंच करायचं, दोनच घ्यायच्या, तीन नाही, दोन. त्याच्या शेजारच्या चेनमधून पहिल्यासारखंच काढायचं, एक काढलं, दोन काढलं आणि तीन काढले. आता त्याच्या शेजारच्या चेनमध्ये काय करायचं, एकच चेन घ्यायची आता सुईवर आणि शेजारच्या चेनमधून काढून घ्यायची. एकच चेन घेतली हे लक्षात ठेवा क्रम असं. आणि शेवटी फक्त सुई घ्यायची आणि अशी घालून शेवटून शेवटच्या चेनमधून काढायची आपल्याला अशी. आता ही अशी पाकळी तयार होते आपली. आणि मग नंतर शेजारच्या ह्या चेनमधून घेतलं ना आता, तर शेजारच्या चेनमधून परत घेताना जॉईन करून घ्यायची आणि अशी साखळी काढून घ्यायची. तर ही एक पाकळी झाली. आता दुसरी पाकळी कशी करायची, पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा आणि सात घ्यायच्या. दुसऱ्या चेनमधून नुसती सुई घेऊन काढायची. दुसऱ्यांदा एक चेन घेऊन त्या सा साखळी शेजारच्या साखळीतून दोन दोन चेन कमी करत जायच्या, एक राहिली. परत सुईवर दोन चेन घ्यायच्या आणि शेजारच्या साखळीतून पाकळी करायची अशी, दोन, परत राहिले दोन, परत एक, परत तशाच करायच्या, सुईवर दोन चेन आणि त्याच्या शेजारच्या चेनमधून घ्यायची आणि मगाच्यासारखंच दोन दोन चेन सुट्ट्या करत जायची आणि शेवटी राहिलेली एक, असं करत जायचं. आता काय करायचं, फक्त एकच चेन घ्यायची सुईवर आणि ती काढून घ्यायची दोन दोन सुट्ट्या करत, एक दोन, आणि शेवटी फक्त सुई घालून चेनमधून काढून घ्यायची राहिलेल्या दोनमधून. तर आणि शेवटी त्याच्या शेजारच्या चेनमधून जॉईन करायचं असं. आता हे झाले की जॉईन. आता हे झालं दोन पाकळ्या. पाकळ्या कशा करायच्या तुम्हाला समजले असेल. हे बघा, आणि अशा ह्या आपल्याला पंधरा पाकळ्या तयार करायच्या आहेत, पंधरा. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता सांगत नाही, तुम्ही फक्त लक्ष द्यायचं आणि बघायचं. आता नंतरही तसंच दोन दोन सुट्ट्या करत जायची, दोन दोन काढून घेत जायची, शेवटी एक राहतो आणि नंतर एकच घ्यायची सुईवरून आणि शेजारच्या चेनमधून घेऊन दोन दोन मोकळ्या करत जायच्या आणि शेवटी एकच घ्यायची नुसती सुई आणि त्यातून काढून घ्यायचं आणि नंतर शेजारच्या चेनमधून जॉईन करून घ्यायचं आणि असं काढून घ्यायचं. आता किती झाले ह्या तीन पाकळ्या. आणि असे आपल्या जेवढे डबल क्रोशे आहेत ना, पंधरा डबल क्रोशे आहेत, तर पंधरा पाकळ्या झाल्या पाहिजे तयार. मैत्रिणींनो, ही आपली शेवटची पाकळी चाललेली आहे. आता शेवटी नुसती सुई घालून असा टाका काढून घ्यायचा. हेच करतो आपण शेवटी. आणि असा टाका काढल्यानंतर आता हे सगळे झालेत डबल क्रोशे आणि सगळ्या पाकळ्या येऊन आता हे शेवटी इथं शेवटच्या इथं जॉईन करायची. हे सगळे झाल्यानंतर इथं जॉईन करायची, अशी जॉईन करायची आणि आता कट करून घ्यायची. आता हे बघा सगळं बाजूला ठेवते आणि तुम्हाला सांगते. आता हे बघा झालं फूल तयार. अशा हा पाकळ्या आहे आणि ही मागं घ्यायची अशी लोकर. तर हे बघा कसं झालं फूल तयार, तुम्हीच सांगा किती सुंदर हे फूल तयार झाले बघा. आणि अशीच ही तुम्ही फुलं तयार करू शकता आणि अनेक फुलं एकामेकात जॉईन करून आपल्याला रुमालसुद्धा विणू शकतो आपण देवपूजेच्या ताटावरचा, किंवा काही पण वस्तू तयार करू शकतो आपली कल्पना वापरून. तर हे असं सुंदर असं हे फूल तयार झालेलं आहे. असं हे सुंदर फूल तुम्ही विणा.
आणि कसं तयार करायचं मी संपूर्ण तुम्हाला सांगितलं आहे. हे फूल तुम्ही विणा आणि माझा व्हिडिओ पहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि सर्वांना माझ्या माझा सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार आणि सगळ्यांना माझ्या शुभेच्छा ह्या फुल विणण्यासाठी. आता आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत माझा सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. पहा हे फुल आणखी कसं दिसते, कितीतरी सुंदर दिसते हे फुल. वेगवेगळे मध्ये कलर वापरून, वेगवेगळे कलर वापरून वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला अशी ही फुलं तयार करता येतात. आणि हे सुंदर फुल पहा.